त्या शेतकरी बळीराजाचं मी खरं तर मनापासून धन्यवाद व्यक्त करते, कारण ही बोलण्याची शक्ती, ही बोलण्याची उर्मी मला जी प्राप्त होत आहे किंवा मला लाभत आहे, त्या पाठीमागे शेतकऱ्यांचं कष्ट कारणीभूत आहे. कारण ती अन्नातून मिळणारी ऊर्जा खरं तर माणसाला घडवत असते असं म्हटलं जातं आणि हीच ऊर्जा खरं तर बळीराजाच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होत असते. आणि हाच जगाचा पोशिंदा असणारा हा बळीराजा आज आत्महत्येचा मार्ग तो का निवडतो आणि स्त्री पुरुष तुलना त्या आत्महत्येच्या बाबतीमध्ये करत असताना खरं तर हा विषय विचारपीठाला तो निवडावा लागतो, याचं दुर्दैव मला वाटतं कधी कधी विचार करत असताना की हा विषय का निवडला असावा. कारण या विषयाची प्रस्तुतता जर विचारात घेतली की आपल्या समाजाचा आरसा, समाजाचं प्रतिबिंब हे साहित्याच्या माध्यमातून उमटत असतं आणि या साहित्याच्या माध्यमातूनच समाजाच्या प्रतिबिंबाला खरं तर आपण कवटाळत असतो.